नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आठवीची जी scholarship ची परीक्षा होते, ठीक आहे, त्या परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात याचा सराव आपण करून घेणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण हा एक प्रश्न घेऊ. ठीक आहे, बघा आता जो हा प्रश्न आहे हा प्रश्न अगोदर विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणजे इथून पुढे जे पण प्रश्न तुम्हाला मिळतील ते scholarship ने ऑलरेडी विचारलेले आहेत, म्हणजे ह्यावरून आपल्याला अंदाज लागेल की कशा पद्धती म्हणजे कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न येणार मित्रांनो. ठीक आहे, बघा तर मित्रांनो अगोदरचा प्रश्न आपल्याला काय दिला बघा. ठीक आहे, बघा चोवीस टक्के वजा सहा टक्के गुणिला सोळा टक्के जर असं असेल तर एक्स ची व्हॅल्यू किती. बघा सगळ्यात आपण अगोदर आपण काय करू, मांडणी करून घेऊ. बघा चोवीस टक्के वजा सहा टक्के गुणिला सोळा टक्के याची व्हॅल्यू किती. बघा आता चोवीस टक्केला आपण चोवीस छेद शंभर लिहू शकतो. आता हे शंभर कुठून आले, कसे आले, हे जर तुम्हाला डिटेलमध्ये समजायचं असेल तर मी जो शेकडेवारीचं लेक्चर टाकलंय ते एकदा जाऊन मित्रांनो बघून घ्यायचंय. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं क्लिअर होऊन जाईल. बघा वजा चिन्ह दिलं, कंस दिला, सहा टक्के म्हणजे काय सहा छेद शंभर आलं मित्रांनो. ठीक आहे, गुणिला पुढं सोळा छेद शंभर आलं. आता हे कसं आलं हे तुमच्या लक्षात आलं असेल. ठीक आहे, बघा आता पहिले काय चोवीस छेद शंभर वजा, आता कंस सोडवून घ्यायचा आहे. बघा म्हणजे इथे काय अपूर्णांकाचा काय गुणाकार. ठीक आहे, आणि अपूर्णांकाचा गुणाकार करताना आपण काय करतो, वरच्या संख्येचा गुणाकार करतो. मग सहा गुणिले सोळा किती होईल, शहाण्णव. ठीक आहे, सॉरी बघा आता शंभर गुणिले शंभर किती होईल, हे दोन शून्य आणि हे दोन शून्य जसेच्या तसे. ठीक आहे, या दोघांचा गुणाकार केला आणि ह्या दोघांचा गुणाकार केला. बघा आता इथं वजाबाकी, आता तुम्ही काय करू शकता, मी दोन गोष्टी सांगतो. ठीक आहे, बघा आता ही जी खालची संख्या ना हीच संख्या इकडे तयार करायची, म्हणजे काय एकतर खालची संख्या तयार करायची आणि त्याच्यानंतर दोन्ही संख्येची वजाबाकी करायची. ठीक आहे, किंवा किंवा काय करायचं, याला आपण दशांश अपूर्णांकामध्ये तयार करून घेऊ. बघा इकडे घेतो. ठीक आहे, बघा आता चोवीस छेद शंभर आहे का नाही, चोवीस छेद शंभर हिला जर मी दशांश अपूर्णांकात लिहिलं तर कसं होईल, हे दोन म्हणजे खाली दोन शून्य का नाही, तर आपण काय करतो दोन दोन संख्या सोडून सनी दशांश देत असतो, म्हणजे काय शून्य दशांश दोन चार हे काय आलं आपलं उत्तर आलं. आता कसं आलं बघा, जर मी ह्या चोवीस ला शंभर ने भाग दिला, जर चोवीस ला शंभर ने भाग दिला तर उत्तर काय येणार माझं झिरो दशांश चोवीस येणार. तुम्ही देऊन बघायचं. ठीक आहे, किंवा बघा जर तुम्हाला लक्षात ठेवायचं असेल तर काय करायचं, जर एकावरती एक शून्य असेल तर एक संख्या सोडून दशांश द्यायचा, एकावरती दोन शून्य असेल तर दोन संख्या सोडून दशांश द्यायचा, एकावरती जर तीन संख्या असेल म्हणजे छेदला, ठीक आहे, एकावर जर तीन शून्य असेल तर तीन संख्या सोडून दशांश द्यायचा. म्हणजे बघा कशा पद्धतीनं, समजा आता आपली संख्या किती आहे नाईन्टी सिक्स, ठीक आहे, शहाण्णव आहे. आता शहाण्णव खाली किती शून्य आहे, दोन दोन चार शून्य, म्हणजे किती आहे बघा एक दोन तीन चार शून्य. ठीक आहे, मग काय कराल मी चार संख्या सोडून दशांश देईल, मग याच्या अगोदर शून्य संख्या का नाही, मग त्यानंतर अगोदर संख्या का नाही, मग त्यानंतर दशांश देईल. बघा आता आपलं उत्तर काय आलं शून्य दशांश शून्य शून्य नऊ सहा आलं मित्रांनो. ठीक आहे, बघा म्हणजे काय मी काय केलं, सहा चार संख्या सोडल्या आणि नंतर दशांश दिला, का कारण खाली काय होते चार शून्य होते. ठीक आहे, बघा मग आता हे एक उत्तर आलं, हे एक उत्तर आलं, या दोघांची वजाबाकी करायची. मग बघा दशांश अपूर्णांकाची वजाबाकी तुम्हाला जमत असेल. मग सगळ्यात अगोदर काय मांडणी करून घ्यायची. बघा मांडणी केली वजा, बघा शून्य दशांश शून्य शून्य नऊ सहा. ठीक आहे, बघा याच्यावरती काही नाही म्हणजे काय शून्य, याच्यावरती काही नाही म्हणजे काय शून्य. ठीक आहे, जेव्हा आपण यांची वजाबाकी करू तर उत्तर किती येणार आहे शून्य दशांश तेवीस झिरो चार. ठीक आहे, शून्य दशांश तेवीस झिरो चार म्हणजे तीन नंबरचं काय आपलं उत्तर आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा आता ही गोष्ट तुम्हाला समजली असेल, जर समजली असेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायचंय. ठीक आहे, बघा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. ठीक आहे, बघा आता हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. बघा आता त्याच्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. तर मित्रांनो आता प्रश्नामध्ये बघा काय सांगितलेलं, एका शाळेत सन दोन हजार आठ मध्ये एक हजार विद्यार्थी होते. ठीक आहे, जर प्रत्येक वर्षी शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वीस टक्क्यांनी वाढत असेल तर सन दोन हजार दहा मध्ये त्या शाळेत किती विद्यार्थी असेल. बघा अगोदर डिटेल मध्ये समजून सांगतो आणि त्यानंतर शॉर्ट पद्धतीने कसं काढायचं ते सांगतो. ठीक आहे, बघा डिटेल मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, आपले हे दोन हजार आठ आहे. ठीक आहे, त्यानंतर एक दोन हजार नऊ आहे आणि त्याच्यानंतर सॉरी हा दोन हजार नऊ आहे आणि त्यानंतर हे आपले दोन हजार दहा आहे. ठीक आहे, म्हणजे आपले काय तीन वर्षे. बघा मग आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, दोन हजार आठ मध्ये एक हजार विद्यार्थी होते, दोन हजार आठ मध्ये एक हजार विद्यार्थी होते. ठीक आहे, एक मिनिट बघा दोन हजार आठ मध्ये एक हजार विद्यार्थी होते. ठीक आहे, मग पुढे काय सांगितलं आपल्याला, जर प्रत्येक वर्षी शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वीस टक्क्याने वाढत असेल, म्हणजे प्रत्येक वर्षी, ठीक आहे, म्हणजे काय एक हजारचे वीस टक्के वाढले, म्हणजे बघा ठीक आहे, बघा समजा हे एक हजार एक माझे याचे वीस टक्के वाढले, किती वाढले वीस टक्के. ठीक आहे, बघा दोन शून्य आणि दोन शून्य कॅन्सल, म्हणजे किती झाले दोनशे, वीस टक्के म्हणजे किती झाले दोनशे. मग पहिले किती होते हजार, त्यात कितीची वाढ झाली दोनशेची, म्हणजे संख्या झाली लोकसंख्या सॉरी जे विद्यार्थ्यांची संख्या आहे ती किती झाली बाराशे झाली मित्रांनो. ठीक आहे, बघा मग आता हे बाराशे झाले की नाही, परत याच्यावरती वीस टक्के वाढले, म्हणजे काय आहे बघा हे जे बाराशे का नाही याच्यावरती परत वीस टक्क्याची वाढ झाली. बघा या बाराशेवर परत वीस टक्क्याची वाढ झाली. मग जेव्हा मी याला सॉल्व्ह करील म्हणजे याला सोडवेल तेव्हा काय येईल बारा दुने चोवीस आणि हा शून्य जशाच्या तसा, म्हणजे काय दोनशे चाळीस ची वाढ कितीवर बाराशेवर, म्हणजे काय बाराशेवरती दोनशे चाळीस ची वाढ झाली मित्रांनो. ठीक आहे, बघा मग उत्तर किती आलं चौदाशे चाळीस आलं. मग चौदाशे चाळीस कुठे, हा हे आपलं उत्तर आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा आता हे सांगितलं मी ज्या डिटेल मध्ये सांगितलं. ठीक आहे, म्हणजे काय प्रत्येक गोष्ट की आपण कशा पद्धतीने काढलं मित्रांनो. ठीक आहे, पण आता याचं शॉर्ट फॉर्म म्हणजे शॉर्टकट आपण कसं काढू शकतो बघा, आता मी तुम्हाला एकदम शॉर्टकट सांगतो. ठीक आहे, बघा बघा आता काय सांगितलेलं आहे आपल्याला, एका शाळेत दोन हजार आठ मध्ये एक हजार विद्यार्थी शिकत होते, समजा हे दोन हजार आठ मध्ये एक हजार विद्यार्थी शिकतात. ठीक आहे, पुढे काय सांगितलं, जर प्रत्येक वर्षी शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वीस टक्क्यांनी वाढते, म्हणजे काय बघा अशा पद्धतीने समजा एका वर्षी शंभर वरती वीस ची वाढ होते. हा, शंभर वरती वीस ची वाढ झाली म्हणजे काय एकशे वीस झाले. ठीक आहे, एकशे वीस कसे आले, शंभर वरती वीस ची वाढ म्हणजे एकशे वीस. ठीक आहे, वाढत असेल तर सन दोन हजार दहा मध्ये म्हणजे बघा दोन हजार आठ मध्ये, आठच्या नंतर नऊ मध्ये वाढली आणि परत दहा मध्ये वाढेल म्हणजे दोन वर्ष लगातार वाढली की नाही. मग बघा हे काय झाले, शंभर वर वीस ची वाढ झाली. ठीक आहे, आणि आपल्याला नंतर शेवटच्या वर्षाची संख्या काढायची. ठीक आहे, आता याला सोडवून घ्यायचं. बघा हे दोन शून्यनं हे दोन शून्य कटले, हे एका शून्यनं हा कटला, ह्या शून्यनं हा कटला. ठीक आहे, बघा आता किती राहिले शिल्लक, किती राहिले दहा गुणेला बारा गुणेला बारा. ठीक आहे, बाराचा वर्ग किती आहे एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, बाराचा वर्ग किती आहे एकशे चौवेचाळीस आणि एकशे चौवेचाळीस गुणिला दहा जर केलं तर किती येईल चौदाशे चाळीस येईल. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर किती आलं चौदाशे चाळीस आलं मित्रांनो. ठीक आहे, बघा अजून एक सोपी पद्धत आहे, पण सध्या तुम्ही ही पद्धत लक्षात ठेवा मित्रांनो. जर ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. ठीक आहे, बघा त्यानंतर काय सांगितलेलं आहे पुढचा प्रश्न बघा. पुढच्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला बघा, ए चे नऊ टक्के बरोबर एकशे एकाहत्तर तर ए बरोबर किती. बघा आता काय सांगितलेलं समजा ए, ठीक आहे, ए चे बघा आपण ज्या पद्धतीने दिलेले त्या पद्धतीने लिहून घेऊ. ठीक आहे, बघा काय सांगितलेलं आहे ए चे नऊ टक्के बरोबर एकशे एकाहत्तर तर ए ची व्हॅल्यू किती. ठीक आहे, बघा आता मांडणी करून घेऊ. ए चे नऊ, सॉरी हा एक मिनिट, ए गुणिला नऊ छेद शंभर म्हणजे नऊचे टक्के बरोबर एकशे एकाहत्तर. ठीक आहे, बघा आता हे काय वरती काय शिल्लक राहिलं नऊ ए म्हणजे काय ए आणि नऊचा जर गुणाकार केला तर काय शिल्लक राहील नऊ ए बरोबर. हे बघा शंभर भागीला इकडे जाऊन काय होईल गुणिला. ठीक आहे, मग सतरा एक गुणिला शंभर मित्रांनो. ठीक आहे, बघा सॉरी आता बघा हे नऊ एक आणि मग आता हे नऊ इकडे मल्टिप्लाय म्हणजे इकडे जाऊन काय होईल डिवाइड होईल. ठीक आहे, मग बघा एकशे एकाहत्तर गुणिला शंभर भागेला नऊ किंवा छेद नऊ. ठीक आहे, बघा आता नऊने जर एकशे एकाहत्तर ला भाग दिला, ठीक आहे इकडे घेऊ आपण. ठीक आहे, बघा नऊने जर एकशे एकाहत्तर ला भाग दिला तर किती येईल नऊ एक नऊ, किती उरले आठ आणि नऊ नऊ एक्क्याऐंशी गुणिला शंभर. ठीक आहे, बघा मग इकडे किती राहिलं ए राहिलं. ठीक आहे, इकडे काय राहिलं ए राहिलं. बघा मग एकोणीस आणि गुणिला शंभर जर केलं तर किती येईल एकोणीसशे आपलं उत्तर येईल. म्हणजे याची व्हॅल्यू किती आली एकोणीसशे आली मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे तीन नंबरचा ऑप्शन काय आपलं बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा त्यानंतर आता पुढचा प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, जर तीनशेचा सात पॉईंट पाच टक्के बरोबर एम असेल आणि एमचा तीस टक्के असेल तर म्हणजे एम ची व्हॅल्यू आपली किती असेल. बघा आता सगळ्यात पहिले जसा प्रश्न दिलाय तशी मांडणी करून घेऊया. बघा तीनशेचा म्हणजे तीनशे गुणिला सात पॉईंट पाच टक्के बरोबर एम गुणिला तीस भागेला शंभर. ठीक आहे, आता बघा ज्या प्रश्नामध्ये आपल्याला दिले त्यात जर काही काटता आलं तर आपण काटून घेऊ एकदा. ठीक आहे, बघा या शून्यनं हा शून्य करू शकतो, या शून्यनं हा शून्य कटू शकतो. ठीक आहे, बघा या शून्यनं हा शून्य कटू शकतो. ठीक आहे, बघा आता शिल्लक काय आलं तीन गुणिला सात दशांश पाच बरोबर एम गुणिला तीन. ठीक आहे, किंवा हे जे एम गुणिला तीन याला आपण तीन एम लिहू शकतो. ठीक आहे, म्हणजे काय तीन एम छेद दहा. बघा आता लिहिलं, आता बघा एक मिनिट सॉरी हा. बघा आता सगळ्यात पहिले काय करता येईल बघायचं. बघा आता हे दहा लिहिले की नाही, इकडे काय भागेला, इकडे जो काय होईल गुणेला, म्हणजे काय बघा इकडे काय आलं तीन गुणेला सात दशांश पाच गुणेला दहा बरोबर तीन एम. ठीक आहे. बघा आता हे जे तीन आहे, हे जे तीन एम आहे, ठीक आहे, हे काय होईल इकडे गुणेला, इकडे जो काय होईल भागेला होईल, म्हणजे इकडे काय येईल बघा तीन गुणेला सात दशांश पाच गुणेला दहा बरोबर एम. ठीक आहे. आणि हे जे तीन होते, हे जे तीन आहे ते गुणेला इकडे काय आले भागे झाले. बघा आता ह्या तीन हे तीन कटले, आता शिल्लक काय राहिलं सात दशांश पाच गुणेला दहा बरोबर एम. ठीक आहे. आणि जर आपण यांचा गुणाकार केला तर हा दशांश काय होतो इकडे सरकतो, जर भागेला असला तर इकडे सरकतो आणि गुणेला असला तर इकडे सरकतो, म्हणजे शिल्लक किती राहील पंच्याहत्तर बरोबर एम राहील मित्रांनो. ठीक आहे. बघा मग आपलं उत्तर किती आलं पंच्याहत्तर आलं मित्रांनो. ठीक आहे. थोडी याच्यामध्ये मिस्टेक झाली आहे, प्रश्नामध्ये मिस्टेक झाली. बघा प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे, आपल्याकडे टोटल सहाशे मार्काचा सहाशे मार्काचा परीक्षा आहे. ठीक आहे, सहाशे मार्काची परीक्षा आहे, त्याच्यापैकी पस्तीस टक्के गुण जर घेतले तर आपण पास होत असतो. ठीक आहे, पस्तीस टक्के गुण घ्यायसाठी आपल्याला म्हणजे पस्तीस टक्क्यावर काय आहे पास आहे. ठीक आहे. मग सहाशे गुणाची जर एखादी परीक्षा असेल तर आपण किती म्हणजे आपल्याला किती मार्क हवे असेल की आपण पास होऊ. बघा म्हणजे काय सहाशेचे मला काय करायचे पस्तीस टक्के काढायचे मित्रांनो. ठीक आहे. बघा पस्तीस छेद शंभर कसं आलं तुम्हाला कळालं असेल. बघा या दोन शून्य हे दोन शून्य कटले, शिल्लक काय राहिलं सहा गुणिला पस्तीस राहिले, आणि जेव्हा आपण सहा गुणिला पस्तीस करतो तर त्याचं उत्तर किती येतं दोनशे दहा येतं मित्रांनो. ठीक आहे.